कर्जत तालुक्यातील सामाजिक कार्याला हातभार लावणाऱ्या राधामीरा चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत परिसरातील गरजू नागरिकांना तसेच अंध आणि अपंग व्यक्तींना छत्री आणि रेनकोटचे वाटप करण्यात आलंय. पावसाळा सुरू झाल्यानंतर पावसापासून संरक्षण होण्यासाठी राधामीरा चॅरिटेबल ट्रस्टमार्फत स्तुत्य उपक्रम राबवण्यात आलाय. कर्जतमध्ये चारशेहून अधिक अंध आणि अपंग व्यक्तींना छत्री आणि रेनकोटचं वाटप करण्यात आलंय. कर्जतमधील आंबेमाता हॉल येथे एका कार्यक्रमाचे आयोजन करून अंध आणि अपंग बांधवांना रेनकोट आणि छत्रीचं वाटप करण्यात आलंय. यावेळी उपस्थित बांधवांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम देखील राधामीरा चॅरिटेबल ट्रस्टमार्फत ठेवण्यात आला होता. राधामीरा चॅरिटेबल ट्रस्टद्वारे कर्जत तालुकाच नव्हे तर खालापूर, मुरबाड, बदलापूर, वांगणी अशा अनेक ठिकाणी राधामीरा चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष भरत जगमोहन मेहरा यांच्या मार्गदर्शनाने विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. यावेळी पावसाच्या पाण्यापासून वाचण्यासाठी नागरिकांना रेनकोट आणि छत्रीचं वाटप करण्यात आलंय. आदिवासी वाड्यांमध्ये जाऊन छत्र्या आणि रेनकोटचं वाटप करणे तसेच उपस्थितांना स्नेहभोजन करणे हा देखील उपक्रम राबवला जातो. कर्जतमधील आंबेमाता हॉलमध्ये कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये संस्थेचे खजिनदार नासिर शेख आणि कर्मचारी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. Like, comment, share and subscribe.